Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एकदम खास आणि सर्वच एज ग्रुपच्या महिलांसाठी परफेक्ट असलेले साडी कलेक्शन. चला तर मग सुरू करूया. जर तुम्हाला वयापेक्षा जास्त सुंदर दिसायचं असेल तर अशा साड्या खरेदी करा. या साडीतल्या खास गोष्टी म्हणजे ही साडी जॉर्जेट सिमर फॅब्रिकमध्ये असून ब्लाऊज मोनो बँगलोरी प्रकारात आहे. या साडीत आकर्षक झरी विणकामाचे अस्तर आहे आणि संपूर्ण साडी व ब्लाऊजवर दोन शेड्सच्या सिक्वेन्स वर्कने नाजूक डिझाईन तयार केलेले आहे. या साड्या तुम्हाला फक्त सुंदरच नाही तर वयापेक्षा जास्त तरुण दिसायला मदत करतील. कोणत्याही फंक्शनमध्ये तुम्ही सगळ्यांचे लक्ष वेधून घ्याल याची खात्री आहे. आमच्या कलेक्शनमधील प्रत्येक साडी स्टायलिश असून तुमचं व्यक्तिमत्व अजून खुलवते. तुम्हाला ही फॅन्सी साडी आवडली का? व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा तुम्हाला या साड्या कशा वाटल्या. फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्यासोबत राहा आणि अशाच स्टायलिश कलेक्शनसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि आपल्या फॅशनची जादू सगळ्यांवर पसरवा.